श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. मार्केटसारखा वडापाव खायचा असेल तर आजच ही रेसिपी ट्राय करा, कारण खूप छान आणि सोपी रेसिपी आहे. मार्केटसारखाच वडापाव होतो. मस्तपैकी मी अर्धा किलो बटाटे उकडून घेतले. मस्तपैकी त्याची साल काढून एकजीव करून घेतलं. चांगलं मॅश करून घ्यायचं. नंतर ते मॅश झाल्याच्यानंतर एका साईडला ठेवून द्यायचं, कारण व्यवस्थित मॅश केलं तर वडे खूप छान होतात, गाठ राहत नाही, म्हणजे बटाट्याचा फोडी राहत नाहीत. मग नंतर म्हणजे जसं तुम्हाला तिखट लागेल तसं तुम्ही मिरच्या घ्या. मी फक्त 4-5 मिरच्या घेतल्या. त्यात थोडासा पुदिना, कोथिंबीर आणि थोडे जिरे घातलं, कारण याची पेस्ट करायची भाजीसाठी. हे मस्त वाटून घ्यायचं. वाटून झाल्याच्यानंतर एका साईडला कढई ठेवून मस्तपैकी तेल घालायचं. तेल भाजीला थोडंच घालायचं, कारण वडापावच्या भाजीला तेल जास्त लागत नाही. तेल जर जास्त झालं तर वडाची भाजी खूप म्हणजे असं तेलकट होते, ते व्यवस्थित लागत नाही. त्यामुळं तेल खूप कमी घालायचं. मग नंतर मोहरी आणि जिरे घालून फोडणी घालायची, मस्त तडतड होऊ द्यायची. नंतर थोडासा कढीपत्ता आणि आपण ती केलेली पेस्ट घालून चांगलं 2-3 मिनटात परतू द्यायचं. परतल्यानंतर थोडीशी हळद घालायची. हळद घातल्याच्या नंतर जे बटाटा आपण मॅश केलेला होता तो बटाटा त्यामध्ये घालून घ्यायचा. आणि भाजी ही जास्त गरम करायची नाही, हलकीशीच परतवायची. मस्तपैकी एकजीव करून भाजीचं पेस्ट सगळं व्यवस्थित कालून घ्यायचं आणि थोडंसं हलकंसंच परतवायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. चांगलं एकजीव भाजी करून घ्यायची, सगळं मिक्स करून घ्यायचं. सगळा मसाला त्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. मिक्स झाल्याच्या नंतर वरून कोथिंबीर घालून मी एका साईडला परातीत ही भाजी काढून घेतली. नंतर मग त्याचे थंड झाल्याच्या नंतर त्याचे मस्तपैकी असे छोटे छोटे वडे तयार करून घ्यायचे. जसं तुम्हाला वडापाव लागेल, कोणाला थोडा जाड लागतो, कोणाला थोडा पातळ लागतो, पण पातळच खूप छान वडे होतात. अशा प्रकारे वडे छोटे छोटे करून एका साईडला ठेवून द्यायचं, कारण वडे एका साईडला आपण तयार करून ठेवलं की करायला पण आपल्याला सोपं जाते. वडे एका साईडला आपण करून घ्यायचे जेवढे आपल्याला पाहिजे तेवढे. मी अशा प्रकारे वडे एका साईडला करून ठेवले. आणि नंतर पुदिन्याची चटणी आम्हाला खूप आवडती, मग त्यासाठी मी पुदिन्याची चटणी पण केली. पुदिन्याच्या चटणीसाठी पुदिना, कोथिंबीर, मीठ, साखर, जिरे, लिंबू, अद्रक, लसूण हे सर्व टाकलं आणि त्याची मस्तपैकी पेस्ट तयार करून घेतली. पुदिन्याची चटणी पण तयार झाली. मस्तपैकी अशी पुदिन्याची चटणी तयार झाली. आणि एका साईडला मी बेसन घेत आहे. बेसन मी साधारण 1.5 वाटी घेतलं आहे. आणि बेसनमध्ये काहीही टाकायचं नाही सुरुवातीला, फक्त पाणी घालायचं. पाणी घालूनच 10-15 मिनटं चांगलं त्याला घोळायचं, असं मस्त एकजीव असं पीठ करून घ्यायचं चांगलं मऊसूत. आणि नंतर त्यामध्ये थोडीशी हळद आणि चटणी घालून घ्यायची. आणि मी यामध्ये सोडा घातला नाही, फक्त मीठ घातले चवीनुसार. सोड्यामुळं खूप तेल हे होते, येतात ते वडे, त्यामुळे टाकायची गरजच पडत नाही. व्यवस्थित बेसन पीठ कालवलं ना तर खूप छान वडे होतात. नक्कीच ट्राय करा तुम्ही. आणि मी वडापाव म्हणला तर मिरची तर लागणारच. मी मिरची तळून एका साईडला ठेवून दिली. मस्तपैकी ती बेसन कालवलं, मस्तपैकी असे वडे घेतले टाकून आणि इतके सुंदर झाले वडे, खूप छान दिसू लागले. दिसायलाच एवढे छान होते तर टेस्ट तर भारी होणारच. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप छान आहे. मी मस्त असे वडे तयार करून घेतले आणि वड्यासोबत थोडंसं भजे साधे साधे टाकून घेतले, कारण मला आवडतात वड्यासोबत असे भजे छोटे छोटे खायला. मी मस्तपैकी असे वडापाव तयार झाला. नक्कीच ट्राय करा. श्री स्वामी समर्थ.